हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
हॅलो.
तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी? चला तर मग पाहूया आजचा माइंड गेम काय आहे. पहा, इथे एक विशिष्ट प्रकारची स्टिक लावून एक आकृती तयार केलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, यामधल्या कोणत्याही 3 स्टिक उचलून दुसरीकडे ठेवायच्या आहेत. किती स्टिक? 3 स्टिक उचलून दुसरीकडे ठेवायच्या आहेत, ज्यामुळे यामध्ये 2 चौकोन तयार होणार आहेत. काय होणार आहेत? 2 चौकोन तयार होणार आहेत. रेडी आहेत? रेडी आहेत तुम्ही? पहिल्यांदा ट्राय करणार आहे कृष्णा. कृष्णा रेडी? कृष्णा 3 स्टिक हलवायच्या आहेत, उचलून दुसरीकडे ठेवायच्या आहेत. आकृतीमध्येच ठेवायच्या आहेत हा बाळा, दुसरीकडे म्हणजे बाजूला नाही. एक स्टिक हलवलेली आहे, 2 स्टिक हलवलेल्या आहेत. आता एकच स्टिक हलवायची राहिलेली आहे. 3 स्टिक हलवलेल्या आहेत, परंतु 2 चौकोन तयार झालेत का बघ. इथे हा भाग राहतोय. ठीक आहे, आता ट्राय करणार आहे महेश. महेश रेडी आहे? 3 स्टिक हलवायच्या आहेत. एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे. आपल्याला 2 चौकोन तयार करायचे होते. झालेत का 2 चौकोन तयार? झालेत का महेश 2 चौकोन तयार? नाही. आता ट्राय करणार आहे कल्याणी. कल्याणी रेडी आहे? एक स्टिक घेतलेली आहे कल्याणीने, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे. 2 चौकोन झालेत का? हे 2 चौकोन झालेत बाळा, पण हा भाग बघ राहिला की नाही. इथे एक स्टिक मध्येच राहिलेली आहे. करेक्ट 2 चौकोन तयार झाले पाहिजेत. ठीक आहे, बरोबर आहे का कल्याणी हे? आता ट्राय करणार आहे रिद्धी. रिद्धी रेडी आहे? 3 स्टिक हलवून 2 चौकोन तयार करायचे आहेत. एक स्टिक हलवलेली आहे रिद्धीने, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तिसरी स्टिक. किती चौकोन तयार झालेत बाळा?
2,
आणि वरचा 3.
3.
वरती अजून एक स्टिक शिल्लक राहिलेली आहे, बरोबर आहे? मग बरोबर 2 चौकोन झालेत का तयार? नाही. आता ट्राय करणार आहे भानुप्रताप. भानुप्रताप रेडी आहे? बघ भानुप्रताप, विचार करा थोडासा. एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे. झालेत का बरोबर 2 चौकोन तयार भानुप्रताप? नाही. आता ट्राय करणार आहे रुची. रुची रेडी आहे? रुची विचार कर काय काय करता येणार आहे. कुठल्या 3 स्टिक हलवल्यानंतर 2 चौकोन तयार होणार आहेत. एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे. Very nice. बघा, 3 स्टिक हलवलेल्या आहेत आणि 3 स्टिक हलवून 2 चौकोन तयार झालेले आहेत, 1 आणि 2. Very nice. रुचीसाठी जोरात टाळ्या. रुचीने 3 स्टिक हलवून 2 चौकोन तयार केलेले आहेत. त्याचबरोबर आता दुसऱ्या एका पद्धतीने 3 स्टिक हलवून 2 चौकोन कसे तयार होणार आहेत पहा. या ठिकाणची एक स्टिक हलवली, इथे ठेवलेली आहे. ही एक स्टिक हलवली, इथे ठेवलेली आहे आणि ही एक स्टिक हलवली, इथे ठेवलेली आहे. म्हणजे हा एक चौकोन तयार झालेला आहे आणि हा मोठावाला एक चौकोन तयार झालेला आहे. असे 3 स्टिक हलवून 2 चौकोन तयार झालेले आहेत.